नमस्कार मंडळी, मी वैशाली कल्याण कदम. जय सद्गुरू यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे नवरात्री विशेष दुर्गा देवीचे गाणे. सर्वप्रथम तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसांच्या हो सोमवारी, देवी निघाली कैलासावरी. 8 दिवसांच्या हो सोमवारी, देवी निघाली कैलासावरी. जोगवावाडी ते पार्वती माय ग, जोगवावाडी ते पार्वती माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसांच्या मंगळवारी, देवी निघाली तुळजापुरी. 8 दिवसांच्या मंगळवारी, देवी निघाली तुळजापुरी. जोगवावाडी ते तुळजा माय ग, जोगवावाडी ते तुळजा माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसांच्या हो बुधवारी, देवी निघाली पंढरपुरी. 8 दिवसांच्या हो बुधवारी, देवी निघाली पंढरपुरी. जोगवावाडी ते रुक्मिणी माय ग, जोगवावाडी ते रुक्मिणी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसांच्या हो गुरुवारी देवी निघाली औदुंबरी. 8 दिवसांच्या हो गुरुवारी देवी निघाली औदुंबरी. जोगवावाडी ते अनुसया माय ग, जोगवावाडी ते अनुसया माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसांच्या हो शुक्रवारी देवी निघाली तुळजापुरी. 8 दिवसांच्या हो शुक्रवारी देवी निघाली तुळजापुरी. जोगवावाडी ते लक्ष्मी माय ग, जोगवावाडी ते लक्ष्मी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसांच्या हो शनिवारी देवी निघाली लंकापुरी. 8 दिवसांच्या हो शनिवारी देवी निघाली लंकापुरी. जोगवावाडी ते अंजनी माय ग, जोगवावाडी ते अंजनी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसांच्या हो रविवारी देवी निघाली जेजुरीला. 8 दिवसांच्या हो रविवारी देवी निघाली हो जेजुरी. जोगवावाडी ते म्हाळसा माय ग, जोगवावाडी ते म्हाळसा माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. धन्यवाद. मी म्हणलेलं भजन तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या जय सद्गुरू यूट्यूब चॅनलला नक्की लाईक.